छत्तीसगड सीमेवरील नक्षल प्रभावित भामरागड इथं पर्लकोटा नदीजवळ नव्या पुलाचं बांधकाम सुरू आहे. तिथं स्फोट झाल्याची घटना आज सकाळी उजेडात आली. विधानसभा निवडणुकीसाठी अवघे 4 दिवस शिल्लक असताना ही घटना घडल्यानं खळबळ उडाली आहे. नक्षलांनी घातपाताच्या दृष्टीनं हा स्फोट घडवून आणल्याचा तपास यंत्रणांना संशय आहे. आलापल्ली भामरागड राष्ट्रीय महामार्गाचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. भामरागड जवळील पर्लकोटा नदीवरील नवीन पूल बनत आहे, त्यासाठी तिथं काही मजूर काम करतात. या पुलाशेजारी रात्री मोठा आवाज आला. सुदैवानं जीवितहानी टळली. दरम्यान सकाळी पोलिसांनी तपासणी केली असता स्फोटाच्या ठिकाणी चुन्यानं ओढलेल्या रेषा दिसून आल्या. या परिसरात सध्या पोलिसांकडून सर्च ऑपरेशन सुरू आहे. नक्षली अनेकदा जमिनीत स्फोटके पेरून ठेवतात, त्यानंतर स्फोट घडवून आणतात. या पार्श्वभूमीवर कुठल्याही प्रकारचा धोका नको म्हणून पोलिसांनी परिसर पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. बॉम्ब शोधक व नाशक पथकामार्फत तपासणी केली जात असून या मार्गावर मोठा बंदोबस्त तैनात केलाय. तूर्त या मार्गावरील वाहतूक देखील रोखून धरली आहे. भामरागड या छत्तीसगडला चिकटून असलेला परिसर आहे. गेल्या काही दिवसात पोलिसांनी नक्षल विरोधी अभियान प्रभावीपणे राबवल्यानं नक्षलांची काहीशी पिछेहाट झाली आहे. मात्र अधूनमधून त्यांच्या कुरापती सुरू असतात. विधानसभेसाठी 20 नोव्हेंबरला मतदान होत आहे. त्याआधी स्फोट घडवून नक्षल्यांनी सुरक्षा यंत्रणेला आवाहन दिल्याचं पाहावयास मिळत आहे.